ये दिसतो का बघ यातीच आम्ही.
हाय गाईज,
थांब ना एक मिनिट, दिसतो का विचार.
बघ रे, आम्ही दिसतो का सगळं?
हा दिसत, चौघ चौघ दिसतात.
सगळेच का? हा.
हाय गाईज, तुमचं स्वागत आहे Manish Shelar युट्यूब चॅनलमध्ये. आज सीझनची पहिली टूर्नामेंट खेळायला आम्ही चाललोय कुंद्याला. हा आमचा कॅप्टन
हाय.
आणि हा आमचा विस्फोटक फलंदाज.
हाय.
आम्ही माग गाडी बघत असाल तर ती आहे आमच्या Vivek shelar ची. हा मेन म्हणजे
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
इसके मुंह में पैदाइशी सुपारी है, ये तोतला है.
हा शापूर मध्ये राहतो.
शापूरमध्ये राहतो, पण त्याला आम्ही मागवलाय, खालिंग मध्ये खेळतो, त्याला मागवलाय.
खालिंग मध्ये गेला होतो.
दुबई रिटर्न.
आणि हा जो आहे तो काही कामाचा नाही आहे.
शुभम शुभम.
कधी खेळला तर वाट लावून टाकतो समोरच्याची समजा, पण कधी कधी खेळला तर वाट लावतो. यंगस्टर आहे. काय नाव आहे त्याचं?
साहिल साहिल.
साहिल शेलार.
सप्लायर.
खूप छान अशी बॉलिंग करतो तो.
सप्लायर.
कटर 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 गेंदबाजी करताय बंदा.
कटर इंग कटर.
पण त्यालाच समजत नाही कुठला कट टाकतो.
हा, जेव्हा बॉलिंग टाकतो तेव्हा त्याला समजत नाही कुठला कट टाकतो कुठला नाही. तर बघू. आणि हा आमच्या Vivek shelar ची फॉर्च्युनर 4599.
आले ना.
हा आमचा घोडा गेला पुढं.
गेला ब्लॉग मध्ये.
पोचलो, उतर ना.
तिकडून आमचा घोडा घ्या.
यायचं आहे.
पोचलोय आता लोकेशनला, बघू शकता तुम्ही. तो बघा, ह्याला बोलतात लाल भडक ना काम कडक, लाल भडक ना काम कडक. Prince of Bhiwandi Vivek Shelar.
Hello, prince of Bhiwandi, भिवंडीची Hanuman शान Vivek shelar, कृपया आमचा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर लवकरात लवकर आमच्या मुख्य व्यासपीठावर यायचं आहे. आपला शाही सन्मान करणं हे आमचं आद्य कर्तव्य आहे.
हे बघ कसं व्लॉगर आम्हाला घेणार.
आपल्या भिवंडीचं नाव जगाच्या कानाकोपऱ्यात नेऊन ठेवणारी ही व्यक्ती प्रिन्स ऑफ, ही आपल्या भिवंडी तालुक्यातील रत्न, ज्यांनी आपला महाराष्ट्र दणाणून सोडलाय, परंतु महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन सुद्धा त्यांनी prince of Bhiwandi Khaling express Vivek Shelar यांचं आम्ही कुंदेकर आयोजित स्वर्गीय डॉक्टर दत्ता सामंत चषक 2024 मध्ये शब्द सुमनाने आम्ही सहर्ष सहर्ष मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत.
हॅलो, काय Vivek shelar ची स्तुती करताना करा ना पुरं.
सुस्वागतम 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 स्वागतम स्वागतम स्वागतम. आपण या ठिकाणी सन्मान करून घ्यायचा आहे. खूप दिवसांनी Vivek shelar यांची गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळणार आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात जाऊन खेळणारा हा खालिंगावचा हा सितारा.
Prince of Bhiwandi Vivek Shelar Khaling express याचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. माईची प्रेमाची आणि सन्मानाचं प्रतीक असलेली शाल, पुष्पगुच्छ आणि स्पर्धेची गोड आठवण म्हणून सन्मान चिन्ह देऊन या ठिकाणी Vivek shelar यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय.
चला, निघाली बिनकामाची मंडळी आमची. थांबा रे, चौघजण मेन घ्यायला लावलं. हे आमचं चौघजण मेन आहे. तुमचे तो बारा बघून ना. थांबा, दोघा जण मेन आहे ना तुम्ही.
All India.
All India एक.
Welcome to Doctor Datta Samant Chashak 2K24, organized by Kunde Sports.
शाबास. चला, तो बारा खाली दिसत तिकडून झालं त्याला पाहिजे तुम्ही.
To back boundary.
Sponsored by captain.
कुठे लिंबू सरबत?
सगळं आलं बरोबर.
पुढं चल पुढं.
काय खाणार बरं?
लिंबू सरबत.
लिंबू सरबत खाला. आमचा कॅप्टन स्पॉन्सर आहे. हा
सरबत ऑनली.
फिर से गेंद को उसी दिशा में गेंद लिया है. One bounce ball goes to out of boundary and same result यहाँ पर for the 4 run.
काय रे, कुठं चाललं मग? चला लिंबू सरबत प्या. स्पॉन्सर्ड बाय आमचे captain.
Thank you DJ, thank you. General team ने अभी 2 ओवर की समाप्ति के बाद 3 बार 23 रन बनाए, जो कि पहली ओवर में सिर्फ 3 बॉल पर 3 रन थे.
खो गया. यस, हमारा डान्सर अँड स्टार प्लेअर.
साहिल ने जो अपना इरादे बदले, back to back boundary, 6 4 6 4, लगभग 4 गेंदों में 20 रन लाए और इस 20 रन की मदद से टीम का स्कोर एक सम्मानजनक खड़ा हुआ चिंचघर का 23 पर.
चला, हे चला ना यार, दोन्ही चालत या ना तुम्ही, मेन आहेत. चला, यो आमचा मेन आहे. चला, अरे फुकटचा आहे सांग, पिऊन घ्याव. चला, फुकटचा लंबू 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 सरबत,
क्या बोला तूने?
आम्ही
लिंबू सरबत
एक
चाललोय आता लंबू
प्याला.
एक कैंसिल देने कमेंट्री बॉक्स में
सरबत प्यायला. लंबू
ए
देखना
लंबू सरबत प्यायला चाललोय.
काय नाही, लंबू सरबत, लंबू सरबत प्याला, लंबू सरबत प्याला झाला.
घे रे, लंबू सरबत प्यायला चाललोय. लंबू सरबत कोणाला लंबू सरबत पाहिजे? जॅकेट घ्यायला.
करेंगे. लगभग कभी भी कभी आ चुके हैं, लेकिन विनीत अभी पहली गेंद फेस करे.
फुकटचा लंबू सरबत प्याला.
इस गेंद को खेल दिया है, गेंद out of boundary. What a shot played by the Vineet. इसके बाद होने वाला मुकाबला बड़ा मुकाबला खालिंग वर्सेस सांगोड़े.
हे घ्या रे फुकाटचा.
दोनों टीम के कैप्टनों ने यहाँ पर कमेंट्री बॉक्स में आना है. सम्माननीय रिस्पेक्टेड गेस्ट की ओर से यहाँ पर नेक्स्ट मैच का टॉस होने जा रहे हैं.
यो बघ, केस बघू रे, केस बघू तुझा. वा, कडक कडक केस कापलं.
वही विनीत, क्या खेलने का अंदाज है.
मग काय वाटतं तुला?
खूप भारी वाटतं.
खूप बरं वाटतं.
फिर से गेंद को खेल दिए, और गेंद चले out of boundary
एकदम थंड थंड वाटत, एकदम एकदम
match मध्येच ओव्हर घेते.
with a 1-2 bounce.
chill वाटत.
हा, 2 ओव्हर मध्ये yes captain and sponsor
अभी तो ये चिंचगढ़ टीम के विनीत और साहिल है, छक्के और चौके में ही डील कर रहे हैं. वो बोल रहे बस हो गया, अभी पावर देख लिया, अभी हमारा पावर देख लो.
captain. तरी दोन मेन प्लेअर अजून भेटले नाही. वाट बघ कसं बघतायत. हलकट.
क्या बढ़िया बल्लेबाजी.
पक्का हलकट प्लेअर, पक्का हलकट.
पक्का पक्का हलकट प्लेअर.
अभी तो अमोल स्वागत करता हूँ. इस गेंद को हवा में wicket keeper वहां पर और सेम हैंडेड लैंड होती हुई गेंद और यहाँ पर पारी का अंत होता हुआ,
हे आमचे Manish Shelar ब्लॉकर.
मीच आहे का तो Manish Shelar?
विनीत के पारी अंत होता हुआ.
ह्यो जा Manish Shelar हा. सारंग शेलार बघा कसा ज्यूस पितो बघा, बघा कसा डोला मारतो बघा. लिंबू लिंबू बघा, शुभम शेलारला अशा रीतीने लिंबू भेटलेले. लेमन का ज्यूस पी रहा है ये हमारा शुभम शेलार लेफ्टी
Thank you.
Juice पिला. कुठला कलर बाबा साहिलला बघा किती तलप आलेले अशी ज्यूस प्यायची.
44 रन बनाए तो लगभग गिरवली टीम को स्वागत आणि सन्मान करावा.
साहिल शेलार ज्यूस पिला तो. काही आता आम्ही चालेल सरस्वती स्पोर्ट्स खालिंग यांचा टॉस उडवायला घेतलेला आहे.
मी सर्वात प्रथम सन्माननीय पाहुणे सोनल पाटील सर, ज्यांना गोल्डमॅनच्या नावाने ओळखलं जातंय, त्यांचं स्वागत आणि वर्सेस खालिंग, ज्या गोल्डमॅनच्या नावाने ओळखलं जातं, सन्माननीय पाहुणे सोनल पाटील यांच्या शुभ हस्ते या मोठ्या बिग मॅचचा टॉस होताना आपण पाहत आहात.
आमचा इथं कॅप्टन जाऊन पोहोचलेला आहे.
या आम्ही कुंदेकर आयोजित भव्य दिव्य अशा Vivek shelar वो भी यहाँ पर डॉक्टर दत्ता सामंत चषक में पार्टिसिपेट हुए. फिर से मैं उनका दिल की गहराई से, no one Sahil, only one Sahil, ज्याने आपल्या बल्लेबाजीमध्ये खूपच अत्यंत माझे सहयोगी स्कोरर सांगताना की ज्याने आपल्या बल्लेबाजीमध्ये लगभग पहिला चेंडू डॉट, एक रन डॉट डॉट आणि त्यानंतर मात्र तुफानी बल्लेबाजी करून चिंचघर संघाला एक मोठ्या स्कोअर कडे खडा करण्यामध्ये योगदान दिलं तो साहिल. त्याचं सन्माननीय ग्रुप ग्रामपंचायत कुंदेचे सदस्य अल्केश बरब यांना मी विनंती करतोय की साहिलला त्याचा मॅन ऑफ the मॅचचा किताब देऊन त्याला नवाजायचंय. नक्कीच विजयाचा शिलेदार ठरलेला आहे तो म्हणजे चिंचघर संघाचा साहिल. आता मात्र गिल्ली गुल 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 अँड पारी. लगभग क्या बढ़िया गेंदबाजी की. पहली गेंद पर एक रन, दूसरे गेंद पर विकेट, तीसरे गेंद पर जीरो. और Vivek shelar जो पारी की शुरू यहाँ पर खेलने के लिए गए, लेकिन भावेश ने यहाँ पर चक्कर और what a result, Vivek Shelar की पारी का अंत होता हुआ.
We are watching here a big tournament, big trophy, late Dr. Datta Samant Trophy 2024, organized by the VR Kundekar, and we are watching a big match between the Sangode versus
Off साईडला फिल्डर नाही.
अरे ऑफ साईडला तिथं मागच मारा ना, मी कटर करत होतो ना.
अरे ते ऑफ साईडलाच मारित होतं.
तो बॅट्समॅन तर बॅट फिरवणार नव्हता ना.
ऑफ साईडलाच मारित होतं.
तो घाबरूनच खेळत होता.
मग.
त्यांनी फक्त बॅट फिरवली ना, तर या झाले, ते टच झाला बॉल.
समजला ना? चला बाय.